ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण यांचे फार महत्त्व आहे. ग्रहणाच्या प्रभावामुळे राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडतात. फाल्गुन महिन्याच्या अमावस्या तिथीला आठ एप्रिलला वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल चोपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण असणार आहे. वर्षातील पहिले सूर्यग्रहण लवकरच होणार आहे. हिंदू धर्मात चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण हे शुभ मानले जात नाही. या कालावधीत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर आठ एप्रिल रोजी असलेले सूर्यग्रहण खूप खास आहे. या ग्रहणाचा व्यक्तींच्या करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य, नातेसंबंध इत्यादी गोष्टींवर परिणाम होऊ शकतो. राशी चक्रातल्या काही राशींसाठी हे सूर्यग्रहण खूप शुभ आहे. या राशीच्या व्यक्तींना चांगल्या बातम्या समजतील, करिअरमध्ये प्रगती होईल, तसेच धनलाभाचे योग होतील. आठ एप्रिलचे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नसले तरीही ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींसाठी हे ग्रहण शुभ आणि अनिष्ट फळ देणारे ठरणार आहे. चला तर जाणून घेऊयात कोणत्या राशींवर ग्रहणाचा शुभ प्रभाव पडणार आहे ते. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी सूर्यग्रहणाचा खूप फायदा होणार आहे. या काळात मिथुन राशीच्या व्यक्तींना गुंतवणूक करण्यासाठी कालावधी अतिशय फलदायी असणार आहे. या गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होणार आहे. करिअर आणि बिझनेस या दोन्ही क्षेत्रात आपल्याला यश मिळण्याची मोठी संधी आहे. पुढील रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी सूर्यग्रहण अतिशय खास असणार आहे. या काळात आपल्याला करिअर आणि व्यवसायात खूप फायदा होणार आहे. हा काळ आपल्यासाठी खूप शुभ काळ आहे. अविवाहित तरुण तरुणींसाठी लग्नाचा योग जुळून येत आहे. जर आपण भागीदारीत काम केले तर आपल्याला अधिक फायदा मिळेल. पुढील रास आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा काळ खूप शुभ असणार आहे. या काळात आपले अडकलेले पैसे परत येऊ शकतात. वैवाहिक जीवनात संबंध सुधारतील. आपण एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. पुढील रास आहे मीन रास. वर्षातील पहिले सूर्यग्रहण मीन राशीत होणार आहे. यामुळे आपल्यासाठी सूर्यग्रहणाचा दिवस शुभ राहील. या काळात तुमचे इतरांशी संबंध सुधारतील, गैरसमज दूर होतील, नोकरीत बदल होऊ शकतो. जर आपल्या नातेसंबंधात काही तणाव आलेला असेल तर तो तणाव या काळात नक्कीच दूर होईल.
तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की अशा कोणकोणत्या राशी आहेत ज्यांच्यासाठी हे ग्रहण शुभ आणि लाभदायक सिद्ध होणार आहे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.